नमस्कार, मी दिनेश ठाकरे, काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीचा दहा वर्ष सभापती राहिलो. गेल्या तीस वर्षापासून काटोल नगरपालिकेच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंत तीस वर्षात ज्याही निवडणुकीमध्ये मी भाग घेतला त्या सगळ्या आपण जिंकलेल्या आहे आणि जिंकून दिलेल्या. आता सध्या मी जिल्ह्याचा महामंत्री म्हणून भारतीय जनता पक्षाचा काम करत आहे. एक उत्तम संघटन शहरात आणि ग्रामीण भागात आम्ही बांधून दाखवलं, त्याचाच परिणाम म्हणून यावेळेस माननीय चरण मोहे चाळीस हजारात मताधिक्यानं आमदार झाले. यासाठी झाले का या काटोल नगरीनं त्यांना मोठी साथ दिली. स्वच्छता, सुंदर आणि कायापालट करण्याचा त्यांचा जो मानस होता तो आमचा मानस ग्रामीण भागातही पोहोचला पाहिजे आणि विधानसभा ही स्वच्छ, सुंदर आणि रोजगाराची एक जननी झाली पाहिजे या संकल्पावर आम्ही ही निवडणूक जिंकली. त्या लागलेल्या काटोल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला आशा होती का यावेळेस ओबीसी रोस्टर आलं तर पुरुषाचं निघल, पण असो, माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घेतलेल्या संकल्पनेनुसार महिला सशक्तीकरणामध्ये हा मोठा भाग आहे. हे मोठ्या प्रमाणात यावेळेस महिलांचे आरक्षण निघाले. मी हे म्हणणार नाही भारतीय जनता पक्षाचा महामंत्री म्हणून का माझ्याच इथं तिकीट दिली पाहिजे, परंतु गेल्या तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये आणि मी पाहिलेलं आहे चित्रा ठाकरे यांना की एक हायर एज्युकेशन आहे, डबल एम ए आहे, बी एड आहे, सुशिक्षित महिला म्हणून त्यांचं जे कार्य आहे समाजसेविका म्हणून प्रत्येक फील्डवर, संयोजिका असो, जिजाऊ ब्रिगेड असो, आपल्या महिला भगिनी मंडळाचं असो आणि एक सोशल थीमवर त्या काम करतात. तर मी पक्षाकडे म्हटलेलं आहे की भारतीय जनता पक्षाची यांना तिकीट मिळावी आणि जेणेकरून जो वसा या काटोल नगरीमध्ये कुठल्याही प्रकारचं घराण्याचं जातीपातीचं राजकारण न करता एका चांगल्या सुशिक्षित महिलेला जर आपण दिलं, आम्ही दोघंही मिळून, आम्ही भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार मिळून या विधानसभेतले आमदार म्हणून माननीय पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी देवेंद्रजीचं जे व्हिजन आहे या प्रत्येक नगरपालिकेला सुंदर आणि स्वच्छ करण्याचं ते दायित्व आम्हाला द्यावं अशी मी काटोलकरी जनतेला नम्र विनंती करतो.
यावेळेस महिला आरक्षित रोस्टर काटोल नगर परिषदमध्ये आहे आणि आपलं नाव हे चर्चेत आहे. काय म्हणणार, काय मुद्दे घेऊन यावेळेस आपण चुनावी मैदा- मैदानात उतरणार?
नमस्कार, मी सौ चित्रा दिनेश ठाकरे. अं, माझं शिक्षण मी एम ए बी एड झालेली आहे आणि आताच होऊ घातलेल्या अं, महानगर अं, पालिके नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी मी अं, माझं नाव समोर आलेलं आहे आणि त्यासाठी मी अं, अर्ज दाखल करण्याचा माझा मानस आहे. तर अं, मला उमेदवारी द्यावी अशी माझी माननीय पक्षश्रेष्ठींना अं, विनंती आहे, कारण मला अं, आपल्या गावाचा विकास अं, करण्यासाठी एक संधी मिळावी अशी मला अं, वाटते. त्यामुळे मला उमेदवारी पद मिळाल्यानंतर मला तुम्ही निवडून द्याल अशी मी विनंती करते. तर खरं तर इथे आ- आमदार महोदय महोदयांनी अं, इथे विकासाची कामे भरपूर सुरू केलेली आहे आणि म- प्रत्यक्षात ती उतरवताही आहे. पण तरीही काही काही कामं असे आहेत की ते मी करण्याचा प्रयत्न करील, जसं स्वच्छता आहे आणि मेन म्हणजे मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, तो मी मुला मुलींना फ्री शिक्षण अ, म- देण्यासाठी मी प्रयत्न करील. तसेच अ, स्वच्छता आहे, मुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आहे मु- आणि स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, तो मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. अ, माननीय आमदार साहेब ठाकूर अम, ठाकूर साहेबांनी तसे अ, खूप काही विकासाची कामं केलेली आहेत. अ, त्यांनी अ, केलेल्या कामाचा मी वसा घेऊन तो मी पुढे नेण्याचा प्रयत्न करेन.
महिला सशक्तीकरणासाठी कशा प्रकारच्या योजना आपल्या मनात आहेत?
अ, एकतर महिलांसाठी अ, एक अ, त्यांच्या आरोग्यासाठी अ, अ, त्यांना जिथे अ, न लाजता न हे करता व्यायाम करता येईल असं एक अ, एक अ, अ, व्यायामशाळा मला त्यांच्यासाठी तयार करण्याचा माझा मानस आहे. तसेच अ, अ, स्त्रियांनी पूर्णपणे सुरक्षित राहावे, रात्री अपरात्री घडणाऱ्या घटना घडू नये त्यासाठी इथे अ, अधिकाधिक अ, स- स्त्रिया कॉन्स्टेबल, पोलीस कॉन्स्टेबल वाढवण्याचा आणि रात्री त्याही गस्तीत असण्याचा अ, मी प्रयत्न करेल की रात्री अ, कोणी माझी बहीण मुलगी जर बाहेर फिरत असेल आणि तिच्यासोबत काही अन्याय किंवा अ, उ- अनुचित घटना घडत असेल तर अ, ती घटू नये अ, घडू नये त्यासाठी मी ठिकठिकाणी अ, चौकात, रस्त्यात महिला कॉन्स्टेबल तसेच अ, तिच्यासोबत जे काही सहकारी असतील ते मी रात्रभर ठेवण्याचा प्रयत्न क- अ, करीन. आणि अ, स्त्री- स्त्रियांच्या शिक्षणाचा तर प्रश्न एक अ, तो आहेच, तो <clears throat> म्हणजे एक वय झाल्यानंतरही अम, काही काही स्त्रियांना शिकण्याची इच्छा असते, पण काही परिस्थितीमुळे त्या शिकू शकत नाही, तर त्यांच्यासाठी मी प्रयत्न करीन. तसेच अ, म, मी आमचा लोकमत सखी मंच ग्रुप आहे, मी त्याची संयोजिका आहे. तर नेहमी आम्ही स्त्रियांच्या मध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमी का- अ, कार्यक्रम घेत असतो. त्यातून अ, अगदी खेड्यातल्या स्त्री अ, स्त्रिया ज्या शेतात कामाला जातात ते जातात, पण अ, त्यांच्या अंगी खूप सारे गुण असतात, पण ते असे बाहेर येत नाहीत. आमच्या या अ, कार्यक्रमाच्या माध्यमातून ते बाहेर येतात. तर असेही अम, या नगर परिषदच्या माध्यमातून मी पुन्हा नव्याने मोठे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करेल की त्या स्त्रियांना केवळ अ, सुरक्षा, शिक्षण ते तर ठीक आहे, पण काही मनोरंजनाचं साधन किंवा अ, त्यांच्या अंगात असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल.
खरं तर आमच्या या काटोल म- मतदारसंघात आधीपासून ओरड होती की इथे कुठलाही कारखाना उभारण्यात आलेला नाही, की जिथे अ, बेरोजगारांना रोजगार दिला जाईल. तर जिथे महिलांना रोजगार मिळाला मिळाला पाहिजे असा एखादा प्रकल्प कारखा कारखाना मी काटोलला आणण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या महिला भगिनींना अ, त्यांच्या उदरनिर्वाहासाठी काम देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल.
सहज आपण विचारला गेलो तर काटोलच्या विकासासाठी आपले काय मुख्य पाऊल राहील?
तसंच तर आमचे माननीय आमदार साहेब यांनी भरपूर विकास केलेला आहे, पण तरी त्यांचे अ, जे काही अ, अजून विकास करण्याचे काही त्यांचे प्लॅन असतील, मानस असतील, मी त्यांना नेहमी मदत करेल.
अ, आपल्या क्षेत्राची जी जनता आहे, जे आपल्याला आता पाहत आहे, त्या जनतेला काय आपलं आव्हान राहील अ, निवडणुकासाठी?
माझं एवढंच आव्हान राहील की तुम्ही अ, आपल्या गावाचा विकास बघा. त्या गावात अ, जे ज्या काही विकासाचा अ, विकास होतो आहे, रोड, रस्ते, पाण्याची समस्या, अ, महिलाच्या सुरक्षा, या सगळ्या समस्या जो त्यांनी कोणी म्हणजे त्या पूर्ण केल्या आहे आणि जे करणार आहे अशा विकास करणाऱ्या अ, उमेदवारालाच तुम्ही निवडून द्या. असं नाही की तुम्ही पर्सनल लेवलवर जाऊन किंवा कुणाच्या अ, च्या विरुद्ध काहीतरी एक अ, हे करायचं म्हणून करू नका, तर तुम्ही विकास बघा आणि नंतरच तुम्ही मतदान करा.